तर आता आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे, ती म्हणजे शरद पवार गृह खात्यावर नाराज असल्याचं कळतंय. एवढे आमदार रातोरात कसे निघून गेले असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केलेला आहे. आत्ताची राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जी महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे शरद पवार गृह खात्यावर नाराज आहेत. रातोरात इतके सगळे आमदार कसे निघून गेले असा सवाल देखील शरद पवार यांनी उपस्थित केलाय. तर आमच्या वरिष्ठ संपादिका प्रीती सोमपूर आपल्यासोबत आहेत. प्रीतीजी, शरद पवार यांनी म्हटलेलं आहे की रातोरात इतके आमदार कसे निघून गेले, गृह खात्यावर शरद पवारांनी नाराजीचा सूर ओढलेला आहे. काय सविस्तर अपडेट्स?
काल शरद पवारांनी एक मीटिंग बोलवलेली होती आणि त्या मीटिंगमध्ये अजित पवार, जयंत पाटील आणि दिलीप वळसे पाटील होते आणि त्यामध्ये शरद पवारांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे की state intelligence department totally fail झालेला आहे, पोलिसांना कळलं नाही आणि विधानसभामधून हे सगळं जे आहे ते विधायक तिकडून पळालेलं आहे, सगळं आमदार तिकडूनच निघाले तरी पण कुणाला कळलं नाही की ते सगळं लोक सुरतला पोहोचले आहे. तर शरद पवारांनी दिलीप वळसे पाटीलला सांगितलं की हे सगळं जे आहे ते गोंधळ सुरू झालं आणि स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट काय करत होतं असा प्रश्न जे आहे ते शरद पवारांनी दिलीप वळसे पाटीलला सांगितलं होतं आणि त्यांनी नाराजगी व्यक्त केली की स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटला कसं कळलं नाही, कारण की हे सगळं जे आमदार होते ते विधान भवनातच होते, त्यांनी वोटिंग केली आणि वोटिंग केल्यानंतर हे सगळं सुरतच्या दिशाने पळाले, त्यांना ते चार्टर फ्लाईटने गेलं तेव्हा पण एअरपोर्टला पण जे सिक्युरिटी होती त्यांना कसं कळलं नाही, हे सगळं प्रश्न जे आहे ते कालची मीटिंगमध्ये शरद पवारांनी उपस्थित केलेलं आहे.
अगदी बरोबर प्रीती, मात्र शरद पवारांच्या या नाराजीवरून पुन्हा एकदा आता शरद पवार ऍक्टिव्ह मोड झालेले आहेत का? कारण काल त्यांनी जी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली होती त्यानुसार त्यांनी म्हटलं होतं हे शिवसेनेचा अंतर्गत कलह आहे. मात्र आता शरद पवारांची उघडपणे नाराजी आणि जो थेट सवाल त्यांनी गृह खात्याला विचारलाय यावरून काय संकेत आहेत?
काल जे पत्रकार परिषद त्यांनी घेतली होती दिल्लीमध्ये त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे शिवसेनेच्या अंतर्गत वाद आहे. नंतर ज्या पद्धतीने सगळं घडामोडी सुरू झाली आणि जेव्हा काल रात्री जे आहे ते सगळं आमदार आहे ते सुरतहून गुवाहाटीला पळाला तेव्हा कळलं की बीजेपीचे लोक यांच्यासोबत आहे आणि नंतर जे आहे काल रात्री जे मीटिंग घेतली शरद पवारांनी, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील आणि अजित पवार त्यामध्ये मीटिंगमध्ये होते आणि त्यामध्येच शरद पवारांनी सांगितलं की हे टोटली स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटच्या फेलर आहे, इतके आमदार तिकडून पळाले तरी पण कुणाला कळलंच नाही की हे सगळं मुंबईहून सुरतला कसं पोहोचले आणि काल सकाळी कळलं की हे सगळं सुरतच्या ली मेरिडियन हॉटेलमध्ये आहे, म्हणून त्यांनी नाराजगी व्यक्त केलेली आहे. आणि आता जे आहे शरद पवार जे आहे महाविकास आघाडीची सरकारला वाचवण्यासाठी सगळं प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे आणि कमलनाथ पण येणार आहे.
अगदी बरोबर आहे प्रीती, त्यामुळे आता नेमकं महाविकास आघाडी सरकार या सगळ्यावर काय भूमिका घेत आहे, आपलं सरकार टिकवण्यासाठी कसे प्रयत्नशील असणार आहे, या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद.